नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे थालीपीठ. तर उपवासासाठी, महाशिवरात्रीसाठी हे थालीपीठ तुम्ही नक्की करून पहा. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेले आहेत तीन उकडलेले बटाटे मी इथे घेतलेले आहेत. ते व्यवस्थित अगदी अगदी मऊ असे उकडून मी इथे घेतलेले आहेत. त्यासोबतच मी इथे घेतलेले आहेत दीड कप साबुदाणे, भिजवलेले साबुदाणे मी इथे दीड कप घेतलेले आहेत. तर एक चार ते पाच तास मी याला भिजवून अगदी मऊसूत असे ते भिजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी मोकळे झालेले आहेत भिजल्यानंतर सुद्धा. तर अशा प्रकारे भिजवून आपण साबुदाणे घ्यायचे आहेत दीड कप. तर दीड कप भिजल्यानंतर ते साबुदाणे एवढे झालेले आहेत. त्याचबरोबर मी इथं घेतलेले आहे शेंगदाण्याचा कूट एक वाटी, त्याचबरोबर तीन चमचे मी इथे हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. फक्त हिरवी मिरची मी इथे वापरलेली आहे. तर आता आपल्याला हे जे उकडलेले बटाटे आहेत ते आपल्याला खिसून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही अगदी हाताने मॅश केले तरीही चालतील. तर मी इथे खिसून घेणार आहे. खिसून घेतल्यामुळे त्यामध्ये गाठी राहणार नाही, त्यामुळे आपले थालीपीठ देखील छान होतील. तर अशा प्रकारे मी याला सर्व खिसून घेते. काही लोक उपवासामध्ये जिरं त्यासोबतच कोथिंबीर देखील खातात, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं आणि कोथिंबीर देखील यामध्ये टाकू शकता. आमच्याकडे उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खाल्ली जात नाही, त्यामुळे मी इथे टाकलेली नाहीये. तर अशा प्रकारे सर्व खिसून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे भिजवलेले साबुदाणे आहेत ते टाकून घेऊयात. ते सर्व मी इथे टाकून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे दाण्याचा कूट. तर एक वाटी दाण्याचा कूट मी इथे एक जाडसर भरड घेतलेली आहे, खूप बारीक असा कूट केलेला नाहीये. छोटे मोठे तुकडे त्यामध्ये असे दाताखाली आले थालीपीठामध्ये की छान लागतात. आणि त्यासोबतच इथे मिरचीची पेस्ट जी आपण केली होती ती देखील मी इथे टाकलेली आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आपल्याला इथे थोडासा लिंबाचा रससुद्धा टाकायचा आहे, तर मी इथे अर्धा चमचा इतका लिंबाचा रस टाकलेला आहे. नाही टाकला तरीही चालेल, ऑप्शनल आहे, पण छान लागते चव. तर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे छान मळून घ्यायचे आहे. साबुदाणाचा व्यवस्थित असा चुरून घ्यायचा आहे, त्याला एक चांगलं बाइंडिंग यायला हवं. तर अशा प्रकारे आपण ते व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. त्यासोबतच मी इथे मिरचीची पावडर टाकणार आहे. तर फक्त लाल मिरचीची पावडर आहे ही, नाही टाकलीत तरी चालेल, फक्त हिरवी मिरची टाकलीत तरीही चालेल.
तर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. तर इथे मी अगदी अर्धा चमचा इतके टाकून घेऊन हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता यासाठी लागणारी आपण चटणी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे पाच चमचे दही घेतलेलं आहे. तर ते व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तर दही हे आंबट नसावं जास्त. आणि त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा चमचा इतकी हिरव्या मिरचीची पेस्ट. तर तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तर मी इथे अर्धा चमचा टाकलेली आहे आणि त्यासोबतच इथे त्यातला जो दाण्याचा कूट होता तो मी इथे दोन चमचे टाकलेला आहे. आणि चवीनुसार मीठ आणि त्यासोबतच थोडीशी साखर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर अर्धा चमचा इतकी मी इथे साखर टाकलेली आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर ही चटणी खूप अप्रतिम लागते, नक्की तुम्ही करून पहा. अशा प्रकारे दही खूप छान लागते थालीपीठासोबत किंवा साबुदाणे वडे जरी बनवलेत आणि त्यासोबत अशा प्रकारे दही त्या तुम्ही तयार केलं तर खूप छान लागतं. आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर जसं घट्ट असेल त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तुमचं दहीचं पातळ असेल तर पाणी नाही टाकलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपली चटणी जी आहे ती छान तयार झालेली आहे आणि आता आपण थालीपीठ तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे सुती रुमाल असेल तर तो घेतला तरीही चालेल. तर मी इथे बटर पेपरवर थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि सोबतच मी इथे थोडंसं पाणी देखील घेतलेलं आहे आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी. तर बटर पेपरला तूप लावून घेऊयात थोडंसं आणि आता आपल्याला थालीपीठ तयार करून घ्यायचे आहेत. हातालाही थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे किंवा पाण्यामध्ये हात बुडवून तुम्ही घेऊ शकता. आणि अशा प्रकारे जेवढा तुम्हाला गोळा हवा आहे त्यानुसार घेऊन आपल्याला इथे थालीपीठ तयार करून घ्यायचे आहेत. तर हाताच्या सहाय्याने हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला छान असे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. तर खूप पातळ असे थालीपीठ साबुदाण्याचे थापायचे नाही आहेत, तर थोडेसे जाडसर असले तरीही ते व्यवस्थित शिजतात. तर हलक्या हाताने याला प्रेस करत करत सर्व बाजूने व्यवस्थित असं थालीपीठ आपल्याला इथे थापून घ्यायचं आहे. आणि मी थालीपीठ थापून घेतल्यानंतर त्याला मध्यभागी होल देखील करणार आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ जे आहे ते मध्यभागी देखील आतल्या बाजूने व्यवस्थित असं शिजलं जाईल. तर अशा प्रकारे आपलं थालीपीठ जे आहे ते छान थापून झालेलं आहे आणि ते आता आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका बाजूला तवा गरम करायला ठेवलेला आहे.
तर तवा आपला छान गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तूप टाकून घेऊयात. तर शेंगदाणा तेल वापरलं तरीही चालेल, तर मी इथे तुपाचा वापर करणार आहे. आणि अशा प्रकारे मी बटर पेपर जो जो आहे तो तव्यावर अशा प्रकारे उलटा ठेवून आपल्याला हलक्या हाताने बटर पे पेपर वरच्यावर काढून घ्यायचा आहे. आणि बघू शकता मस्त असं थालीपीठ जे आहे ते आपलं तव्यावर भाजत आहे. तर याला मी वरतून थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि छान अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आणि हे थालीपीठ भाजताना एक बाजू पूर्ण भाजेपर्यंत याला उलटायचं नाही, तर एक बाजू पूर्ण भाजून झाल्यानंतरच तुम्ही थालीपीठ हे पलटी करा, नाहीतर ते तुटू शकतं. त्यामुळे अगदी सावकाशरित्या याला पलटी करायचं आहे. ही थालीपीठे बनवणं किचकट जरी वाटत असलं तरी थोडासा वेळ काढला तर नक्कीच उत्तम असे थालीपीठे तयार होतात. थालीपीठ भाजण्यासाठी वेळ जरी लागत असला तरी याची चव खूप अप्रतिम लागते. जर तुम्हाला तेलकट वडे वगैरे खायचे नसतील तर तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ नक्कीच बनवू शकता आणि याच पिठाचे तुम्ही साबुदाणा वडे देखील बनवू शकता, तर तेही खूप अप्रतिम लागतातच. पण अशा प्रकारे थालीपीठ देखील तुम्ही नक्की करून पहा. आणि एक बाजू झाल्यानंतरच मी दुसरी बाजू पलटत आहे. त्यानंतर आपल्या थालीपीठाला एक छान असे बाइंडिंग येते आणि मस्त अशी थालीपीठं आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, नक्की अशी ही थालीपीठं करून पहा. तर महाशिवरात्री स्पेशल ही उपवासाची डिश तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.